श्री गुरुदेव दत्त. या 7 वस्तू शिवलिंगावर रोज करा अर्पण. पहिल्या नंबरला जल. भगवान शिवाच्या नित्यपूजा जर तुम्ही घरात करत असेल तर घरातील शिवलिंगावर किंवा शिवालयातील शिवलिंगावर एक लोटा जल नित्य अर्पण करावे. एक लोटा जल आपले भाग्य सुधारावेल. नित्यपूजामध्ये शिवलिंगावर एक लोटा जल अवश्य अर्पण करावे. साधे जल लोटाभर अर्पण करावे किंवा जलात भस्म टाकून ते जल अर्पण करावे किंवा तीळ टाकून ते जल अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडे अत्तर टाकून ते जल अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडेसे कापूर टाकून ते जल अर्पण करावे. शिवाचा भक्त जर कापूर टाकून जल अर्पण करतो तर ते जल भगवान शिवाला अतिप्रिय असते. आपल्या जीवनामध्ये हा एक नियम सदैव लक्षात ठेवावे की आपल्याला शिवलिंगावर नित्यपूजामध्ये पहिले कार्य शिवाला जल अर्पण करण्याचे आहे. दुसऱ्या नंबरला बेलपत्र. भगवान शिवावर बेलपत्र नित्य अर्पण करायचे आहेत. आपले आळस भरलेले जीवन दुःखदायी असते, त्यामुळे बेलपत्र आणण्यासाठी आळस कधीही करू नये. शिवलिंगाची शोभा ही बेलपत्र आहे, त्यामुळे भक्तांनी बेलपत्र सदैव शिवाला अर्पण करायला पाहिजे. जर आपल्याला नित्य बेलपत्र प्राप्त झाले नाही तर एक बेलपत्र 5 ते 10 दिवस चालून जाते. नित्य धुवून चालते. जेवढे आपल्याला मिळेल तेवढेच बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता, पण कमीत कमी 5 जरूर करावेत. 5ही नाही मिळाले तर 2 अर्पण करावे, 2ही नाही तर एक बेलपत्रही अर्पण करावे. एक बेलपत्र नित्य शिवलिंगाच्या पूजेत अवश्य आहेत. जर बेलपत्र उपलब्ध नसेलच तर शमीपत्र शिवावर अर्पण करावे. शमीपत्र अर्पण केल्याने ही समस्त पापांचे निवारण होते आणि शमी महादेवाला अत्यंत प्रिय आहे. पहिले बेलपत्र आणि दुसऱ्या नंबरला शमीपत्र ते पण श्रेष्ठ मानले जाते. शमीपत्रही नाही मिळाले तर प्राजक्ताचे फूल किंवा प्राजक्ताचे पान शिवलिंगावर अर्पण करावे. तिसऱ्या नंबरला काळे तीळ. भगवान शिवावर नित्य काळे तीळ अर्पण केल्याने दुर्भाग्यही सौभाग्यामध्ये बदलून जाते.
काळे तिळाने पीडित व्यक्तीही सुखदायी होते. काळे तीळ लक्ष्मीला प्रदान करणारे असते. काळे तीळ अर्पण केल्याने महादेव अत्यंत शीघ्र प्रसन्न होतात. प्रत्येक देवी देवतांना काळे तीळ प्रिय आहेत. त्यामुळे चांगले साफ असलेले काळे तीळ घरात आणावे. काळे तीळ बाजारातून आणून डायरेक्ट शिवावर अर्पण करू नये. बाजारातून आणल्यानंतर धुवून काढून वाळवून चांगले तीळ काढून शिवलिंगावर अर्पण करावे. पिंडीचा भाग असतो तेथे काळे तीळ अर्पण करावे, कारण शिवलिंगाचा वरचा भाग कधीही खाली राहिलेला नाही पाहिजे. वरतून जलाधारीतून जल खाली पडते त्या ठिकाणी शिवलिंगाच्या वरच्या भागाला कधीही खाली ठेवू नये. हे लिंग पुराणात लिहिलेले आहे. काळे तीळ सर्व दुःखाचे निवारण करणारे आहेत. काळे तीळ महादेवावर अर्पण करावे. 21 करावे किंवा 108 करावे, 11 करावे किंवा 5 करावे किंवा एकही दाणा केला तरीही चालतो, पण शिवावर काळे तीळ अर्पण केले पाहिजे. चौथा नंबरला भस्म. भगवान महादेवाला भस्मलेपन खूप प्रिय आहे. भस्म आपल्या माथ्यावर लावलेले असेल तर तो शिवधामाचा अधिकारी असतो. आपल्या घरात जे शिवलिंग आहेत, आपण पूजा केली, काळे तीळ अर्पण केले, त्यानंतर भस्म महादेवाला अर्पण करावं. नित्य भगवान शिवाला भस्म अर्पण करावा. भस्म अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात, कारण ते त्यांचे आभूषण आहेत, शृंगार आहेत. भस्म आपल्याला प्राप्त झाले नाही तर सफेद चंदन किंवा रक्तचंदन भगवान शिवावर अर्पण करावे. पाचव्या नंबरला दुर्वा. भगवान शिवाला 3 मुखी दुर्वा, 5 मुखी दुर्वा, सफेद दुर्वा असेल तर तीही चालते. हिरवी मिळाली तर तीही चालते, पण दररोजच्या पूजामध्ये 5 ते 21 दुर्वा शिवलिंगावर अर्पण कराव्या, कारण दुर्वा वंशवृद्धी करते. दुर्वा सुख देणारी असते, प्रसन्नताचे प्रतीक आहेत. घरातील मानसिकतेचा बिघडत असेल तर महादेवावर दुर्वा अर्पण करायला पाहिजे. दुर्वा खूप श्रेष्ठ आहेत. शिवपूजेमध्ये दररोज अर्पण केली जाऊ शकते.
सहाव्या नंबरला अक्षदा. भगवान शिवावर अक्षदा दररोज अर्पण करायला पाहिजेत, पण त्या तुटलेल्या नाही पाहिजेत. दररोज भगवान शिवावर 21 अक्षदाचे दाणे अर्पण करावे किंवा 5 अक्षदाचे दाणे अर्पण करावे, पण भगवान शिवावर अक्षदा अवश्य अर्पण करायला पाहिजे. अक्षदा ही आपल्या कार्याला प्रगतीच्या दिशेने नेतात, त्यामुळे बिगर तुटलेली अक्षदा शिवावर अर्पण कराव्या. श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र बोलत अर्पण अक्षदा कराव्यात. सातव्या नंबरला नमस्कार भगवान शिवाचे. आपल्याला कुठेही मंदिर दिसले, मंदिराचे ध्वजा दिसली, कळस दिसला, रस्त्याने जात असताना आपल्याला भगवंताचे मंदिर दिसले तर तुरंत आपल्या दोन्ही हातांना जोडून आपले शिर झुकून प्रणाम करावे. गाडीने जात असेल, शिवालयात दिसले तर डोके झुकून प्रणाम करावे. महादेवाला सगळ्यात प्रिय आहे नमस्कारम. आपल्याला शिवमंदिर दिसले तर तुरंत चुकवून नमस्कार करावा. हे महादेव, मी तुम्हाला प्रणाम करत आहे, कारण मी तुमच्या शरणागतीला झुकलो आहे आणि तुम्ही माझे झालेले आहात. मी शिवाचा आहे आणि शिव माझे आहेत. काही अर्पण करू किंवा नाही करू, मी स्वतःला समर्पित केले आहे. माझा नमस्कारला शरणागतीला स्वीकार करा. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.